तर मित्रांनो, आपण चाललोय आता कड्यावरती आणि हा आपला जुना मंदिर आहे, तो आता कुठे ठेवायचा आहे बघूया.
चालू ठेवा,
पाऊस पण आपला कंटिन्यू चालूच आहे,
चालू ठेवा.
चालूच आहे.
तर अशा प्रकारे आपण आता कड्यावरती लागतो. अर्धा सामान कालचं आई आणि पप्पा घेऊन गेले आणि शेवटचा जुना मंदिर आहे ना तो टाकायला आपण चाललो. पाऊस सांगू शकत नाही आणि कडा बघा धरण झालंय.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण कड्यावरती आलो आहे आणि कड्यावरती बघा एकदम भाई धरणासारखं पाणी पडतोय इथं.
हा
हा बघा, तुम्हाला चांगला व्ह्यूने दाखव, चांगला व्ह्यू बोलतो, समोरच्या व्ह्यूने दाखवतो.
छत्री आपली पकडा बघू.
ते हे बघा मित्रांनो, आमचा कडा. माझ्या चपला तुम्ही घालून आलात. तर तुम्ही कड्यावरचं वातावरण पाहू शकता.
कड्यावर ना
थांब थांब.
या इथे कड्यावरती ना ॲक्च्युअल मध्ये पाणी तिथे तिकडेच असतं मे महिन्यामध्ये, तो पण खाली तळाला गेलेला असतो. पण पावसाळ्या टायमात पाणी तिथून वरून येतो वरच्या धरणावरून आणि पूर्ण खाली पण जातो. कुठे
तर मित्रांनो, आपण मंदिर घेऊन आलो होतो, इथेच ठेवलंय. तो बाकीचा कोण काय करायचं ते बघून घेतील आता. आणि आपला हा इथे बघा कडा अशा प्रकारे पाण्याने भरलाय. थोडासा पुढे जाऊया काय?
भिजशील मोबाईल पाणी गेला तर
हा पकड, मी जातो.
बस बस झाला, जास्त पुढे नको, पाय स्लिप झाला ना. सावकाश इथे ये ना खाली पाय.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलाच आता कड्यावरचं निसर्गरम्य वातावरण कसं झालंय एकदम असं. आणि आपल्या मे महिन्याच्या टायमामध्येच पाऊस चालू आहे वगैरे, त्याच्यामुळे ना आपल्याला हा दृश्य पाहायला भेटतंय. तर मित्रांनो, तुमचा ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपला आजचा दिवस आहे तिसराच ना, हां, कारण का पहिल्या दिवशी आपण आलो, दुसऱ्या दिवशी आपल्या घराची पूजा झाली आणि आजचा हा तिसरा दिवस आहे. आणि आता आपण आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे केले आणि आता तुम्ही बघितलाच असेल तिकडचा कड्यावरचं वातावरण पण कसं होतं ते. आणि हा बघा आपल्यासोबत छोटू जॉईन झालाय.
गेलीस कड्यावर?
हा, जाऊन आलो.
बघितलं?
हा, मस्त आलाय.
चल ना.
आणि हे बघा, अजून दोघं जण अजून मागून धावती येतात इथे बघून मला.
कड्यावर का आलंय?
आम्ही जाऊन आलो.
हे बघा, तर आताच आपण जस्ट कडावती पण जाऊन आलो, तुम्ही थोडासा लेट झालात.
भिजायला गेलेले.
तर आपण आलोय आता अशा प्रकारे घरी. पाऊस कंटिन्यू असल्यामुळे छत्रीच घेऊन फिरावं लागतंय, नाही तर मोबाईल भिजल. तर मित्रांनो बघा, इथे गावचं चुलीवरचं जेवण. ही बघा श्रीशा व्हिडिओमध्ये छत्री, हे बघा डोक्यावर छत्री.
पर्सनल छत्री घेऊन फिरते ते.
तर आता आपण चाललोय फाटी घ्यायला, बघूया कुठे फाटी वगैरे ठेवलेली आहे. आत्ते गेले पुढे, तर आत्तेसोबत आपण पण जाऊया. आत्तेच्या मागून दादा गेलाय आणि दादाच्या मागून मी जातोय. हे बघा, ही समोर आहे ती आत्ते, हे मागून दादा, आणि आता आपण आहोत इथे. तर बघूया फाटी वगैरे कुठे ठेवले. हा आलो, थांब, फाटी घेऊन आलो. तर फाटी घेऊया आणि घरी जाऊया. आणि नंतर तिथं सगळे मित्रमंडळी आपली भाऊ वगैरे वाट बघतायत. ते मला कधीचे बोलवतात, तुम्ही तू ये क्रिकेट, आपलं क्रिकेट नाही सॉरी, कॅरम खेळायला बसूया. तर बोलो चालेल, येतो, थांबा जरा घरात काय बघू दे, नाही तर शिव्या पडायच्या. इथंच फाटी ठेवलेली आहे, ओली होऊ नये म्हणून त्याच्यावरती कागद टाकलाय, पण ती काय ओली व्हायची काय थांबत नाही.
ते साईडलाच उभं ना.
<laughs> तर हे बघा, मागून छोट्या बहिणी आल्यात. ही एकदम छोटीशी
छत्री अशी उलटी कर रे किंवा फाटी अरे डोक्यावर घेऊन चल.
आणि त्याच्यापेक्षा मोठी आहे.
असंच घेऊन जायला पाहिजे.
मच्छीवाल्यासारखी, मच्छीवाल्यासारखी.
तर चला फाटी घेऊन जाऊया आणि घरी भेटूया डायरेक्ट तिकडं.
कुठे
हा व्हिडिओ पाहिजे.
तर हे बघा,
आदत आहे ना.
चालेल जाऊ शकता.
झालं ना, माझा स्टॉक संपला.
ते इकडची ह्यांनी फाटी घेतली, तर चला हे घेऊन जाईल. हे घे, ही छत्री पकड, मी दुसरा घेऊन जातो.
अरे मम्मी, माझी पण छत्री तिच्याकडे दे.
हे घे श्रीषा, छत्री पकड.
ते माझी पण नंतरला पकड.
बघा छोटीच्या हातामध्ये दिली छत्री. आता आपण घेऊया फाटी आणि जाऊया घरी.
असिस्टंट
आत्ते काढून देते. हे बघा,
मगापासून एकच वाक्य
बघा, हातात फाटी घेतले आणि हातात कॅमेरा. तर चालूया आपण काय.
अरे मला पाडशील छत्री घेता घेता.
हां हां, आणि आपल्या बाजूला ही छोटी आहे बघा, ती बोलते मला पाडशील. ते पूजा चालू आहे. हे बघा, आपण आणलेली फाटी पण इथेच ठेवले <clears throat> इथे. तर चला, तर आत्ते पण फाटी घेऊन आली इथं. हे बघा, हे याचं.
बिना चपलीचं.
तर आपण जाऊया आता इथं काकाच्या रूमवरती कॅरम खेळायला. आलो ते बघा, काकाच्या घरी आलो. वरती आता दिसत.
पकड
हॅलो गाईस, तुम लोग कॅरम खेलोगे?
पकड.
तर मित्रांनो बघा, आपण इथं आलोय खेळायला.
आपण तेच सांगत, आपण तेच सांगत. आम्हाला चल दे.
अरे माझं
ए चेहरा दाखव रे. अरे नाही, मागून लाईट जास्त येते ना, ह्या साईडून जास्त येते. लिजा परफेक्ट दिसतोय. तर इथं आपण आलो. तर हे बघा, आज चेहरे दिसत नव्हते, आता सगळ्यांचे चेहरे दिसतील तुम्हाला. एवढे सगळे आम्ही खेळायला बसलोय एका कॅरमवरती. चला आपण कॅरम खेळूया आता.
मी आहे.
<laughs> मागून आला, गेलेला खाली रागवून.
परत फिरा, परत फिरा.
चला आता सुरुवात करूया आणि खेळूया. विक्रम बेताल.
अरे दादा त्या दिवशी दोघे चिडलेले.
आपण दोन काढले लगेच, आले आले दोन लगेच काढले.
20 काढले. ए माझ्याकडे दे, माझ्यावर तर बसलाय गप.
तर आता
एक माझ्याकडे, एक तुझ्याकडं.
गप
हा यार, दोघांकडे ठेवा एक एक, बस रडू नका.
भांडा.
तिकडून श्रीषा बिचारी दादाला खाऊ घेऊन येते. दे त्याला, देतो.
नाही नाही नाही, खाशील.
नाही देतो त्याला.
हो
बघू शकता तुटके शॉट.
ए
तुक्के शॉट नाही, स्लिप शॉट मारलाय मी.
मला सगळे आनंद येत आहे, पण जाणार नाही ही वाली आता बहुतेक.
जाईल, कट मार जायला. ए पकड,
आओ पाचवा
बस आणून दिले चांगले.
मैं भी पकड़तो.
काका दे द्याला दे. ठीक आहे, लास्ट बाकी किंग. ए
पशाडा पडली. अरे
चिंगड्या बोले.
काढ काढ तुझा बाजूला बस. यार तुला पलव आता यू केलास तर.
इव
चिंगळा रे, चिंगळा रे.
इव.
चिंगणार चिंगणार.
गरीबवरून श्रीमंत होत चाललोय.
किती किती भरायचे?
कोणाचे काढले? तुझे होते ना?
माझे आणि ह्याचे.
ह्याचे आणि ह्याचे.
नाही भर किती?
आणि काय तेच बोलतो.
आणि काय खेळ जास्त.
ये देखो इतना कमा के मैं अभी बीच में जा रहा हूँ. ए खेळा तुम्ही.
10 10 10.
ए माझ्या नंतर बघा.
ए शौर्य बस, माझी जागा आहे, मी माझ्या जागेवर.
थांब थांब थांब, हे दाखव किती आहेत. ए इथून मॅच वापस चालू होणार हा?
तिला मी काढले.
हा घेऊन जातोय.
अरे खेळतो मी तू पण.
नाही, हे बघ माझे 4, 5, 6, 7, 8.
हा माहितीये मी बनवतो.
तुझे किती आहेत? हा हा कोण आहे? हा बघ
खेळायचं नाहीये, तू येतोय.
साठच आपल्या का साठच येत.
तुझे किती आहेत? हा
किती आहेत? आई शपथ.
बघा, हा इथून रिटर्न स्टार्ट होणार. खेळा तुम्ही काय खेळायचा तो. चल खाली जागा. ए चल ग,
अरे तू प्रत्येक गोष्टी
चला टेक या खायला या. कॅरम खेळायचं सोडून मी खायला आलोय पटापट. चला खाऊन घेऊया. या
ए आई, ती बघ खाली जाते.
चला खाऊन घेऊया, then direct carrom खेळायला जाऊया. तर हे बघा इथून वापस गेम स्टार्ट होतोय.
माझ्या जागी हा बसलाय.
मीच काढली. चल आता आपण टाकणार आहोत
सगळ्यात प्लेअर
मी माझ्या
अरे
फक्त आणि फक्त
मला तर घेतच नाही.
30 ना.
20 रुपये पाहिजे.
30.
सांग.
ए 60 भरा ना, 60.
सगळं जातील.
हे भर तू. सगळे 10 रुपये 40.
ते किंग आलेले बाहेर बघू शकता, किंग वरती फुल.
अरे
ए ह्याच्यात पण किंग आणि कवर काढावाच लागतो ना.
हो खेळ नाही यार.
हा
पिंक कुठे आहे?
यो वरती टाकलाय. मैं सेकंड जीत गया, ये फर्स्ट, ये बाय पड़सी और ये हार गया.
अरे एक इधर बैठ. नहीं ये पैसे देखो, ये पैसे देखो.
ये पहली हार गई, ये दूसरा हार गया, ये लास्ट थोड़ा सा.
नहीं यार रे पैसे है.
ये ज़्यादा अमीर है, मैं थोड़ा कम अमीर हूँ, म्हणजे थोडासा मी कमी पैसे कमवलेत.
आणि वरची आणि वरची
हे आपला विक्रम बेताल बघा इथं बसलोय. या बघा पडशील. चला आता जाऊया जेवूया वगैरे आणि नंतर जाऊया वरती.
खेळायला.
बूम.
बूम.
हात मार कॅमेरा होती, कॅमेरा इथं आहे. हा तर हे बघा आम्ही जिथे कॅरम खेळतो ना तिकडचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. हा तर मित्रांनो आपण कॅरम वगैरे खेळून आपण जिंकून वगैरे वापस रिटर्न इथं आलोय बसायला इथं. आता कॅरम खेळून जरा बोर होत होता म्हणून तो अर्धवट गेम सोडून दिला. हा बघा तर मग आता इथं बसलोय, आपल्याच घरात आलोय आपण. हा बघा समोरचा व्ह्यू आहे ना खतरनाक, एकदम चुम्मा,
मगाशी काय बोलतो, मला कंटाळा येतो, मी चांगली काढली जा बोललो.
लय भारी येतोय व्ह्यू. इथं मस्तपैकी लाईटी बिटी लागली ना, हाय हाय एकदम भारी वाटत. हे बघा चिल्लर पिल्लर आपल्या मागूनच.
हा, असं वाटून जायला
इथे नाही
आईला डोकं फुटत असेल.
खाऊ तुला
गंजलेला चॅनल होता ना, असं लागले तर चीर
हा,
मला पण ह्याच्या टिटूचं
पडलेलं डोक्याला.
तो बघ कोण येतोय
इंजेक्शन गेलं पायाला कटर घुसलं तेव्हा.
कोण येतंय?
समोरून.
मी 7 वेळा आणि शेवटचा ना जो जोरात पडला ना, अशी मी ट्रिपल मशीन घेऊन जात होतो, असं चॅनल होता.
समोरून बघ.
ते जेवायला पण बसू शकतो.
जेवायला बिवायला मस्त आहे.
हा, आणि ज्यांना अलग कोणती पार्टी करायची ते पण करू शकतो.
केस बांधते.
ते पण बसू शकतो.
चटण्या वगैरे घेऊन बसू शकतो. बस बस बस.
तर मित्रांनो इथं आपल्या गप्पा टप्पा चालू आहेत, पण आपला पाऊस
कमी नाही होत.
काय थांबायचं नाव नाही गेलं. तुम्ही पाहू शकताय बघा, कंटिन्यू नेक्स्ट लेवलला पाऊस चालू आहे, फार झोड पाऊस चालू आहे.
ये ब्लॉग येतो त्यात बोलतो ज्याची टेस्ट नेक्स्ट लेवल,
हे बघा ही इथं मस्तीवरती मस्ती करते.
याची टेस्ट नेक्स्ट लेवल नाही, हिंदीत बोल.
त्याच वेळात खाली जाऊया आणि जेवण पण करून घेऊ आणि नंतर बघू काय करायचं ते.
मगाशी गेली
चला
Bye bye.
नाही वाटत नाही.
पार्लेजी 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 बिस्किट आतमध्ये आहे असं.
ए बस बस बस. तो दोस्तों ये भी किधर तो लगाने का, तो अभी लगाते then मिलते. एक तो यहाँ पे लगा दिया है. धन्यवाद. तर मित्रांनो जसं की तुमच्या दादाच्या फोनमध्ये बोललो मी की मी शिट्ट्या मारत होतो आणि तसाच समोर रिस्पॉन्स पण येत होता, तर अजून पण तसंच येतोय बघा, तुम्हाला ऐकायला येईल बघा. तो माकड पण आहे ना ह्याच झाडावरती आहे, इथे समोरच आहे अजून पण.
आवाज आहे का आवाज? सेम जसं मी वाजवतो तसाच तो पण वाजवायचा ट्राय करतोय. बहुत ऐकलत का आवाज? इकडचं पण काम झालेलं आहे आणि हा पण आहे समोर, हा पण होता आपल्या मदतीला. आणि इथं जसं की तुम्हाला बोललो आता काय दिसत पण नाही आहे, पण तो आवाज काय यायचा थांबत नाही भेंडी आता. तर मित्रांनो आपलं जेवण वगैरे आता झालं आहे आणि आता जाऊया झोपायला. तर आता थोडासा टाईमपास वगैरे करूया. आपण पिक्चर डाउनलोड करून आलो तेच बघूया, कारण का आपल्या इथे इंटरनेटची काही सुविधा नाही आहे. तर हा व्लॉग मी इथंच थांबवतो. आता भेटूया आपण उद्या. चला, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटत राहूया गावच्या सिरीजमध्ये. अजून एक नवीन इंटरेस्टिंग ब्लॉग येईल उद्या पण. तर चला, टाटा, बाय बाय. उद्या सकाळी भेटूया आता डायरेक्ट.